सुरुवातीलाच इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया हे दोन दोन्ही यांचं मी पत्रकार मित्रांचं स्वर्गीय मीनाथ सखाराम पांडे यांचं जे प्रथम पुण्यस्मरण होते त्या समितीच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या उपस्थितीबद्दल आभार व्यक्त करतो. स्वर्गीय मीनाथ सखाराम पांडे यांचा चार एप्रिल शुक्रवार कुंभेफळ येथे प्रथम पुण्यस्मरण अभिवादन सभा संपन्न होत आहे आणि या अभिवादन सभेमध्येच त्यांच्या जीवनावर आधारित त्यांनी जे या तालुक्यामध्ये कृषी क्षेत्रात असेल, या तालुक्याच्या विकास कामांमध्ये असेल, विशेषतः जलसंधारणमध्ये असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, या सर्व क्षेत्रांना स्पर्शून त्यांनी जे अनेक चांगल्या प्रकारची कामं केली त्या कामांवर प्रकाश झोत टाकणाऱ्या ध्यासपर्व या स्मृतिग्रंथाचं प्रकाशनही चार एप्रिलला संपन्न होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्याचे लाडकं नेतृत्व माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, त्याचप्रमाणे अमित भांगरे आणि तालुक्यातील या अगस्ती कारखान्याचे चेअरमन आणि ज्यांचं सर्व प्रकारचं मोलाचं योगदान या कार्यक्रमात आहे ते सीताराम पाटील गायकर साहेब आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, कुंभेफळ गावातील सर्व ग्रामस्थ, पांडे साहेबांवर प्रेम करणारा मित्रपरिवार हे सर्वजण उपस्थित राहणार आहे. आजही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या पत्रकार परिषदेला या समितीचे शांताराम गजे सर, सुरेशराव खांडगे सर, अरुणराव रुपवते, प्रशांत धुमाळ, दीपक जाधव हे उपस्थित आहे. पांडे साहेबांचं akole तालुक्यातलं, संगमनेर तालुक्यातील कार्य आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण त्यांना जवळून पाहिलेलं आहे. मग ते अगस्त्य कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी केलेलं काम असेल किंवा अकोला एज्युकेशन सोसायटीमध्ये सचिव म्हणून त्यांनी केलेलं काम असेल किंवा स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्याबरोबर त्यांनी केलेलं काम असेल, हे काम akole तालुक्यातील जनता विसरणार नाही इतकं व्यापक, सर्वव्यापी काम पांडे साहेबांनी केलेलं आहे. पांडे साहेबांच्या जाण्यानंतर आजही akole तालुक्यातील जनता त्यांची आठवण करते, ती त्यांच्या कामाची करते. विशेषतः पाणी अडवणे, जलसंधारण या संदर्भामध्ये पांडे साहेबांनी तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. अनेक नवीन नवीन साईट त्यांनी शोधल्या. त्यावेळचे तत्कालीन या तालुक्याचे नेते, मंत्री, आमदार पिचड साहेब यांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून ती कामं पूर्णत्वाला नेली आणि या तालुक्यामध्ये एक चांगला विकासाचा पायंडा, विकासाची दिशा पांडे साहेबांनी दिली. त्याची आठवण akole तालुक्यातील जनतेला आजही आहे. एखाद्या कुटुंबातला एखादा माणूस गेला तर त्या कुटुंबाचा आधार तुटतो किंवा दुःख पसरतं, हे जरी खरं असलं किंवा वस्तुस्थिती असली तरी एखादा कार्यकर्ता गेला तर संपूर्ण तालुक्याचं, समाजाचं, लोकांचं नुकसान होत असतं. पांडे साहेबांचं जाणं हे या तालुक्यातील सामाजिक कामाचं, या तालुक्यातील शैक्षणिक कामाचं, या कामातल्या जलसंधारणाचं असेल, कृषी क्षेत्राचं असेल, यातलं मोठं नुकसान आहे. त्या त्यांनी केलेल्या कामाच्या उतराईतनं आपण ऋणनिर्देश करणं किंवा समाजापुढे आदर्श ठेवणं, का एखादा माणूस जरी गेला तरी त्याची आठवण समाज आजही करतो, या भावनेतनं पांडे परिवाराचाच याच्यात पुढाकार नाहीये हे मी प्रकर्षाने सांगतो. पुण्यस्मरण akole तालुक्यात सर्वच ठिकाणी हे होत असतात, होतातही, पण त्यामध्ये समाज म्हणून म्हणून दखल घेऊन जी काही पुण्यस्मरण होतात त्यापैकी आजचं हे पांडे साहेबांचं पुण्यस्मरण आहे. पांडे परिवार याच्यामध्ये सामील आहेच, पण या व्यतिरिक्त त्यांचं स्वतःचं जन्मगाव कुंभेफळ असेल, त्यांचे सर्व मित्र असतील, akole तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांनी मिळून हा पुण्यस्मरणाचा या या चार एप्रिलला कुंभेफळ येथे हे पुण्यस्मरण होत आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियाचे वार्ताहर आमचे मित्र इथं बसलेले त्यांच्या माध्यमातून मी तालुक्यातील सर्व लोकांना आपल्या माध्यमातून अपील करत का चार एप्रिलला सकाळी साडेनऊ वाजता कुंभेफळ येथे हा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम संपन्न होईल. एक अर्धा तासाची त्यांच्या अर्धा तास त्यांचं भजन होईल तिथल्या ग्रामस्थांचं. अर्ध्या तासामध्ये त्यांची डॉक्युमेंटरी, त्यांच्या जीवनावरचं, जे फिल्म आहे, फोटोग्राफ्स आहे, एक ते ते दाखवलं जाईल आणि मोजून एक तासाची अभिवादन सभा होईल. साडेनऊ ते साडे अकरा एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मी आपल्या चॅनलच्या
ग्रंथाचं प्रकाशन.
या ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे. मी ते आपल्या अगोदर सुरुवातीला सांगितलं तसं मान्यवरांच्या शुभ हस्ते त्या ग्रंथ प्रकाशनही होणार आहे. हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
सर्वप्रथम या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे मित्र वसंतराव मनकर साहेब, गजे सर, अरुण भाऊ, प्रशांत धुमाळ, पत्रकार विजूभाऊ पोखरकर, अमोल वैद्य, श्रीनिवास रेणुकदास, दीपक जाधव, आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आमचा मित्र स्वर्गीय मिनानाथ पांडे याचा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम करावा किंवा झाला पाहिजे अशी खरे तर प्रांजळ इच्छा या तालुक्याचे नेते स्वर्गीय मधुकरराव पिचड यांनी पांडेसाहेबांच्या दशक्रियेमध्ये व्यक्त केलेली होती. आणि त्यांनी असंही सांगितलं होतं की या मीनानाथच्या जीवनावरती एक चांगल्या प्रकारची ग्रंथसंपदा तुम्ही तयार करा. त्यांच्या कुटुंबियांची तशी इच्छा नव्हती, पण दोनही मुलांच्या बोलण्यातून असं येत होतं की अण्णांसाठी म्हणजे स्वर्गीय मिनानाथ पांडे यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मला मिनानाथ प्रत्येक वेळेस म्हणायचा आणि त्याची दशक्रियेची भाषणंसुद्धा तुम्ही ऐकलेली असतील सर्वांनी. त्याचं मत असं असायचं की एक एक तास भाषणं करण्यापेक्षा, कोरडी श्रद्धांजली वाहण्यापेक्षा त्या कुटुंबातला प्रमुख माणूस गेल्यानंतर त्याच्या उरलेल्या कुटुंबासाठी आपण काय करतो ही भूमिका खरी महत्त्वाची असते. आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवारांच्या डोक्यात त्यांना पक्क बसून टाकलं होतं. आम्ही असा सर्वांनी विचार केला की त्याचा जो श्रद्धांजलीचा विचार आहे तो आपण प्रत्यक्षात उतरावा. या दृष्टीनं पिडसर साहेबांची तशी आज्ञा ग्रंथसंपदेच्या रूपानं आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी सगळे एकत्र बसलो आणि साधारणपणे सहासष्ट लेखांचा एक चांगल्या प्रकारचा अनुभवांचा ग्रंथ स्मरण स्मरण ग्रंथ असा तयार केलेला आहे. त्याचं प्रकाशन चार तारखेला मनकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या कार्यक्रमात होणार आहे.
या ग्रंथाचा संपादक या नात्याने मला आमच्या खूप सर्वांची, मित्रपरिवाराची, पांडेंच्या मित्रांची, पत्रकार मित्रांची, राजकीय नेत्यांची सर्वांची खूप मदत झाली आणि त्यातून तो अतिशय सुंदर असा ग्रंथ तयार होतोय. त्याचं प्रकाशन माननीय बाळासाहेब थोरात आणि कारखान्याचे चेअरमन आपले नेते सीताराम पाटील गायकर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आपण चार तारखेला करतोय. कार्यक्रमाचं स्वरूप आम्ही अतिशय सुटसुटीत आपण असं ठेवलेलं आहे की पंचक्रोशीतल्या भजनी मंडळांच्या मागणीनुसार किंवा इच्छेनुसार नऊ ते साडेनऊ या वेळामध्ये आपण पंचक्रोशीतलं भजन ठेवणार आहोत. अर्ध्या तासाचं ते भजन संपल्यानंतर अमोल शिर्के न्यूज चॅनलचे जे संपादक आहेत त्यांनी पांडेंच्या जीवनावरती एक टेलिफिल्म बनवलेली आहे. साधारण सोळा सतरा मिनिटाची ती फिल्म असेल, ती दाखवली जाईल. त्यानंतर मान्यवरांची भाषणं होतील, ग्रंथाचा प्रकाशन समारंभ होईल आणि मनकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साडे अकरा ते पावणे बारापर्यंत हा कार्यक्रम आपण संपून नंतर अन्नदानाचा त्यांच्या कुटुंबाच्या इच्छाप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी आपल्या सर्वांना असं नम्र आवाहन करतो की माणूस गेल्यानंतरही त्याच्या स्मृती, त्या विचारांची प्रेरणा, त्याचं कार्य हे निश्चित समाजाला दिशादर्शक असतं आणि म्हणून पांडेंची या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमि स्मरणाच्या निमित्तानं आणि ग्रंथ प्रकाशनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं, बहुसंख्येनं उपस्थित राहावं अशी मित्रपरिवार आणि पांडे कुटुंबाच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
akole तालुक्यातील सर्वच नागरिक बंधू आणि भगिनींनो, वर्षभरापूर्वी मीनानाथ पांडे यांचं निधन झालं. आ, ही एक अकोल्याच्या दृष्टीनं अत्यंत हृदयद्रावक अशी घटना घडलेली आहे. त्यानंतर गेलं वर्षभर असा दिवस गेलेला नाही की मीनानाथची आठवण झालेली नाही. तो कवी म्हणतो क मी जाता राहील काय, भारा तांब्यांची कविता आहे, मी जाता राहील कार्य काय. परंतु खरोखर जर बारकाईने आपण जर त्याचा विचार जर केला तर मीनानाथ यांच्या नसल्यामुळं या ठिकाणची कितीतरी कामे ही पडून राहिलेली आहेत, बाकी राहिलेली आहेत, तिकडं लक्ष कुणाचं गेलं नाही. मी याचं उदाहरण सांगतो तुम्हाला की अख्खं निळवंडे धरण खाली केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक दीड टी एम सी पाणीसुद्धा आता शिल्लक राहिलेलं नाही. अशा वेळेला त्याचा मो कुणीही akole तालुक्यामधून फार मोठा प्रतिकार केला आहे असं काही दिसून आलेलं नाही आहे. परंतु मीनानाथ पांडे जर या ठिकाणी जर असते तर त्यांनी आवाज उठवला असता आणि ही जी काही कृती काही लोकांची चाललेली होती त्याला विरोध केला असता. सुदैवानं akole तालुक्यातील जे काही कार्यकर्ते आहेत ते असे जिवंत प्रकारचे कार्यकर्ते आहेत. मीनानाथ गेल्यानंतर नुसतं स्वस्थ बसून राहण्यापेक्षा किंवा बघत राहण्यापेक्षा किंवा फक्त शोक व्यक्त करण्यापेक्षा आपण काहीतरी कृती करावी या हेतूनं मीनानाथ पांडे यांच्याबद्दल एक स्मृतिग्रंथ त्यांनी तयार केलेला आहे. सुरेशराव खांडगे, मनकर साहेब, ललित छल्लारे, अमोल वैद्य, त्याच्यानंतर प्रशांत धुमाळ, अरुण रुपवते आणि कितीतरी तरुण, या तरुणांनी या ठिकाणी भाग घेतला आणि एक मोठा स्मृतिग्रंथ गेले चार महिने राबून त्यांनी तयार केलेला आहे आणि त्याचं प्रकाशनही उद्या चार तारखेला कुंभेफळ इथं होणार आहे. तर मी तुम्हाला आवाहन करील, सर्व akole तालुक्यातील बंधू आणि भगिनींना असं आवाहन करील की एक मीनानाथच्याबद्दल आपल्या मनामध्ये जी काही कृतज्ञतेची भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी येत्या चार तारखेला कुंभेफळ या ठिकाणी आपण हजर राहावं आणि एक त्यांना एक आदरांजली व्यक्त करावी अशा प्रकारचे एक नम्र आवाहन मी आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय मीनानाथ पांडे साहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी, त्याचबरोबर डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. खरं तर पांडे साहेबांचा जो काही जीवन प्रवास आहे, ध्यासप्र पर्व नावाने आपण तो त्या स्मृ स्मृतिग्रंथाचं प्रकाशन आपण या दिवशी करणार आहोत आणि त्यांचं जीवनकार्य हे युवकांसमोर यावं आणि यापुढील कालावधीमध्ये त्यांचं काम निरंतरपणे चालावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन विशेषतः पांडे परिवार आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याचं आयोजन केलं आहे. या प्रिंट पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट मनकर साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार शांतारामजी गजे सर, त्याचबरोबर अरुणराव रुपवते, श्री सुरेशराव खांडगे सर, त्याचबरोबर प्रिंट मीडियाचे विजयराव वाकचौरे, विजयराव पोखरकर सर, अमोलजी वैद्य, त्याचबरोबर जाधव सर, श्रीनिवा श्रीनिवासजी रेणुकादास, त्याचबरोबर अमोलजी शिर्के, मयूर भालेराव, आकाश भाय भालेराव हे उपस्थित राहिलेत. त्यांचं मी या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्याचबरोबर पांडे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ही पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.